नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, नमस्ते. MAHADEO SHIVARKAR lectures on maths या लाईव्ह यूट्यूब लेक्चरमध्ये तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचं, पालकांचं, त्याचबरोबर गणितावर नितांत प्रेम करणाऱ्या सर्व अध्यापकांचं मी श्री शिवरकर मॅन, श्री शंभू महादेव देवस्थान ट्रस्ट फुरसुंगी संचालित श्री भेकराई माता माध्यमिक विद्यालय भेकराई नगर फुरसुंगी सहर्ष स्वागत करतो. अतिशय सुंदर असं टॉपिक मित्रांनो आपण पाहतोय, ज्याचं नाव आहे Trigonometry, ज्याला आपण म्हणतो त्रिकोणमिती, की ज्याचा उपयोग आपल्याला पुढे जाऊन इंजिनिअरिंगमध्ये होणार आहे. येस, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये याच्यावरती क्वेश्चन विचारले जातात. त्याचबरोबर N T S परीक्षेला सुद्धा या टॉपिकवर आधारित काही क्वेश्चन असतात. बर, व्यवहारामध्ये हा Trigonometry नावाचा टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे. बघा, सहज जर तुम्ही एखाद्या उंच शिखराकडे बघितलं आणि तुमच्या मनात आलं, अरे याची उंची कशी मोजायची, बरोबर? तुम्ही एव्हरेस्टच्या पायथ्याशी उभे आहात आणि तुम्हाला म्हटलं कोणी मोजा बरं उंची, तर तुम्ही काय फूट घेणार का तिथे? काय घेणार तुम्ही तिथे? मीटर पट्टी, मीटर स्केल घेणार, टेप घेणार, वरती जायला सांगणार, मोजणार, बरोबर? येस मित्रांनो, आणि म्हणून अशा प्रकारची उंची, अंतर मोजण्यासाठी आपल्याला या Trigonometryचा उपयोग कसा करायचा हे आपल्याला इथे पाहायचं आहे. एखादं झाड आहे, उंच आहे, तुम्ही झाडाच्या शेजारी उभे आहात, बरोबर? आणि त्या झाडाच्या टोकाकडे तुम्ही पाहिलं, त्या झाडाच्या टोक्या टोकावरती सुंदर असा पक्षी बसलेला आहे. तुमच्यापासून त्याचं अंतर किती आहे हे जर तुम्हाला काढायचं असेल, त्या झाडाची उंची किती आहे हे तुम्हाला काढायचं असेल, तर मित्रांनो आपल्याला Trigonometry उपयोगात आणावी लागते. त्रिकोणमितीची ही संकल्पना आपल्याला इथे उपयोगाची पडते आणि म्हणून त्याच्यासाठी काही कन्सेप्ट आपण आत्ता शिकणार आहोत. काही कन्सेप्ट आपल्याला शिकायचे आहेत, काही शब्द आपल्याला नव्यानं याच्यामध्ये शिकायचे आहेत आवर्जून. आता या Trigonometryमध्ये आपण तीन शब्दांचा अभ्यास करणार आहोत. तीन शब्द इथे अतिशय महत्त्वाचे आहेत. पहिले पहिला शब्द आहे बघा, लाईन्स ऑफ व्हिजन, ज्याला मी म्हणणार आहे दृष्टीरेषा. अगदी साधं सोपं. दृष्टीरेषा कशाला म्हणायचं? काय म्हणजे दृष्टीरेषा? बघा, दृष्टीरेषा म्हणजे नेमकं काय, कशाला दृष्टीरेषा आपण म्हणतो?
लाईन ऑफ विजन कशाला म्हणायचं हे समजावून घ्या. जेव्हा आपण क्षितिज समांतर पातळीमध्ये बघतो, बरोबर, क्षितिज समांतर पात पातळीमध्ये पाहतो तेव्हा त्याला आपण म्हणतो लाईन ऑफ व्हिजन. आता बघा, लाईन ऑफ व्हिजनच्या वरती जेव्हा आपण पाहतो, क्षितिज समांतर पातळीच्या वरच्या दिशेला जेव्हा आपण पाहतो तेव्हा त्याला म्हणायचं उन्नत उन्नत कोन. म्हणजे क्षितिज समांतर पातळीशी पातळीच्या वरच्या दिशेला जेव्हा आपण पाहतो तेव्हा जो कोन तयार होतो त्याला म्हणायचं उन्नत कोन. आणि क्षितिज समांतर पातळीच्या जेव्हा आपण खालच्या दिशेला बघतो तेव्हा मित्रांनो त्याला म्हणायचं अवनत कोन. अवनत कोन म्हणजे अँगल ऑफ डिप्रेशन आणि उन्नत कोन म्हणजे अँगल ऑफ इलिव्हेशन. बघा, एक साधं उदाहरण सांगतो. तुम्ही रस्त्यावर उभे आहात आणि तुमचा मित्र एका इमारतीच्या टेरेसवर उभा आहे. तुम्ही रस्त्याने चाललात आणि त्या मित्राने तुम्हाला हाक मारली. आता तुम्ही त्या मित्राकडे पाहताय, बघा मित्राकडे पाहताय. मित्राकडे पाहताना तुमची जी दृष्टीरेषा आहे ती क्षितिज समांतर पातळीच्या वरच्या बाजूला गेली. आता तुम्ही त्याच्याकडे पाहायला लागला, बरोबर. क्षितिज समांतर पातळीच्या वरच्या बाजूला जेव्हा लाईन ऑफ विजन जाते, दृष्टीरेषा जाते मित्रांनो, जेव्हा तुम्ही बघता त्यावेळेस जो कोन तयार होणार आहे त्यावेळेस आपण म्हणतो अँगल ऑफ इलिव्हेशन, उन्नत कोन. म्हणजे थोडक्यात तुम्ही डोळ्याच्या क्षितिज समांतर पातळीशी वरच्या बाजूला जेव्हा पाहता तेव्हा उन्नत कोन तयार होतो, अँगल ऑफ इलिव्हेशन तयार होतो, बरोबर. आता बघा, आता याच्या उलट, आता याच्या उलट तुम्ही उंच इमारतीवर उभे आहात, एखादी सुंदर कार तुम्हाला रस्त्याने जाताना दिसते, रस्त्यावर थांबलेली दिसते. तुमची नजर त्या कारकडे गेली, त्या गाडीकडे गेली. आता तुमची जी दृष्टीरेषा आहे ती क्षितिज समांतर पातळीच्या खालच्या दिशेकडे आहे, बरोबर. आणि म्हणून इथे जो अँगल तयार होणार आहे त्याला मी म्हणणार आहे अँगल ऑफ डिप्रेशन, म्हणजेच अवनत कोन. आता बघा, अँगल ऑफ डिप्रेशन म्हणजेच अवनत, एकदम साधे सोप्या पद्धतीने बघूया. बघा, हा बिंदू जर विचारात घेतला तर ही झाली क्षितिज समांतर पातळी.
तुम्ही ज्यांच्याकडे पाहाल त्याला म्हणायचं दृष्टीरेषा, बरोबर? जेव्हा तुम्ही समजा हा ए बिंदू आहे, या बी बिंदूकडे पाहिलं तर ही झाली दृष्टीरेषा. समजा याला बी म्हटलं, ही दृष्टीरेषा झाली मित्रांनो. आता या क्षितिज समांतर पातळीच्या तुम्ही कुठे बघितलं? वरती पाहिलं, वरती बघितलं. आणि म्हणून या दृष्टीरेषेने म्हणजे या लाईन ऑफ विजनने या क्षितिज समांतर पातळीशी जो अँगल तयार केला त्याला आपण म्हणतोय अँगल ऑफ इलिव्हेशन, म्हणजेच उन्नत कोन, बरोबर? अगदी साधं सोपं आहे. आता तुम्ही जेव्हा खाली पाहाल, ही क्षितिज समांतर पातळी आहे आणि ही दृष्टीरेषा तुम्ही या पद्धतीने वळवलीत. आता या क्षितिज समांतर पातळीशी जो कोन तयार झाला तो खालच्या दिशेने झाला, म्हणून त्याला आपण म्हणणार आहे म्हणणार आहोत अँगल ऑफ डिप्रेशन. फार अवघड नाही. क्षितिज समांतर पातळीच्या खालच्या दिशेनं आपण म्हणजे डोळ्यांची नजर जेव्हा खालच्या दिशेने असते तेव्हा त्याला आपण म्हणणार अवनत, वरच्या दिशेने असते तेव्हा त्याला आपण म्हणणार उन्नत. ज्या दिशेकडे आपण पाहतो ती म्हणजे दृष्टीरेषा, म्हणजेच लाईन ऑफ विजन. अगदी असं साधं साधं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, काही अवघड नाही. फार पाठ करायचं किंवा फार डोक्याला त्रास करून घ्यायचा असं काही प्रकार याच्यामध्ये नाहीये, बरोबर? तुमच्या पानं नंबर एकशे बत्तीस एकशे तेहतीस पानावरती तुम्हाला काही माहिती दिलेली आहे. अँगल ऑफ विजन म्हणजे काय, अँगल ऑफ इलिव्हेशन म्हणजे काय, अँगल ऑफ डिप्रेशन म्हणजे काय, लाईन ऑफ विजन म्हणजे काय, बरोबर? आता बघा, मी तुमच्याकडे पाहतोय, ही माझी लाईन ऑफ विजन झाली, बरोबर की नाही? मी रस्त्यावर पाहतोय, ही माझी लाईन ऑफ विजन झाली. आणि ही स्थिती समांतर पातळी झाली, म्हणजे डोळ्याच्या बरोबर सरळ रेषेत, तिला आपण म्हणणार एक क्षितिज समांतर पातळी. त्याच्यावरती जेव्हा मी बघेल तेव्हा अँगल ऑफ इलिव्हेशन, मी खाली जेव्हा बघेल तेव्हा अँगल ऑफ डिप्रेशन. बघा, कळलंय का सगळ्यांना? यस. हा झाला angle of elevation. Angle of elevation म्हणजेच उन्नत कोन. हा झाला angle of depression. Angle of depression, D E P R E double S I O N.
म्हणजे अवनत कोन. क्षितिज समांतर पातळीच्या खाली बघितलं अवनत, वरती बघितलं उन्नत. ज्या दिशेनं तुम्ही बघताय ती म्हणजे लाईन ऑफ व्हिजन किंवा दृष्टीरेषा. बरोबर येते लक्षात? Yes, okay, very good. आता आता मित्रांनो इथे आपल्याला अजून काही गोष्टी लक्षात ठेवायच्या. इमारत, व्यक्ती, कार, झाड याच्यासाठी आपण काही रेषाखंड, काही लाईन सेगमेंट काढणार आहोत. व्यक्तीसाठी आपण पॉइंट दाखवणार आहोत. बघा मजा येते, फार इंटरेस्टिंग एक्झाम्पल्स याच्यामध्ये आहेत. तुम्ही निश्चितपणे पानं नंबर एकशे बत्तीस, एकशे तेहतीस, एकशे चौतीस पानावरची माहिती व्यवस्थितरित्या वाचून घ्या, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आता पुढे जायचं आपल्याला, अतिशय महत्त्वाचा भाग आहे. काही एक्झाम्पलला आपण सुरुवात करणार आहोत. यस, सगळेजण हुशार विद्यार्थी माझ्यासमोर आहेत आणि हुशार विद्यार्थ्यांना शिकवायला निश्चितपणे मला आनंद होणार आहे. आता बाळांनो आपल्याला जायचं एक्झाम्पलकडे. बघा प्रॅक्टिस सेट सिक्स पॉईंट टूमध्ये काही एक्झाम्पल्स आहेत, त्यातल्या काही एक्झाम्पल्सचा मी विचार करतोय. पुस्तक समोर घ्या, वही समोर घ्या, नीट ऐका, इकडं तिकडं बघू नका. जेव्हा मी प्रश्न विचारेल तेव्हा प्रश्नाचं उत्तर चॅटबॉक्सच्या माध्यमातून द्यायला शिका. A person is standing at a distance of eighty meter from a church, looking at its top. The angle of elevation is of forty-five degree. Find the height of the church. असा प्रश्न मित्रांनो आपल्याला विचारलाय. Find the height of the church. बघा मी परत एकदा तेच एक्झाम्पल पुन्हा एकदा वाचतो. एक व्यक्ती एका चर्च पासून ऐंशी मीटर अंतरावर उभी आहे. त्या व्यक्तीने चर्चच्या छताकडे पाहिलं असता पंचेचाळीस अंश मापाचा उन्नत कोन होतो, तर चर्चची उंची किती? असा सुंदर असा क्वेश्चन आपल्याला विचारलाय. Trigonometry महत्वाचं ही शाब्दिक उदाहरणं सोडवताना काय बरं लक्षात घ्यायचं? एक्झाम्पल अनेक वेळा वाचायचं. एक्झाम्पल मध्ये काय बाबा दिलंय त्याच्यावरनं रफ डायग्राम तयार करायची, कच्ची आकृती तयार करायची. पण कच्ची आकृती तयार करताना सुद्धा मित्रांनो आपण पट्टी, पेन्सिल याचा व्यवस्थितरित्या वापर करणार आहोत, म्हणजे आकृती व्यवस्थित दिसेल. बघा ना आता एकदम सुंदर.
बघा काय म्हटलं इथे, एक व्यक्ती एका चर्च पासून, आता तुमच्यापैकी अनेक जणांनी चर्च पाहिलेला आहे, ज्यांनी चर्च पाहिलंय त्यांनी यस म्हणा, yes yes write down, sir मी चर्च पाहिलेला आहे. ज्यांनी ज्यांनी चर्च बघितलंय त्यांनी त्यांनी यस म्हणा. वा वा वा. बघा आता या चर्चसाठी मी इथे हे चर्च मी दाखवतोय या उभ्या रेघेने. हे झालं माझं चर्च, ही झाली जमीन, म्हणजे यस जमिनीचा सपाट पृष्ठभाग. आता लक्षात घ्या, A B is the church, A B church, church शॉर्टकटमध्ये लिहायचं, व्यवस्थित लिहायचं, फार पापड पसारा लिहित बसायचं नाही. ए बी हे काय आहे? चर्च आहे. आता लक्षात घ्या, या ए या बिंदूपासून ऐंशी मीटर अंतरावर एक व्यक्ती उभा आहे. मग एखादा म्हणेल सर आता व्यक्ती कसा काढायचा, असं काढायचं का व्यक्ती काढण्यासाठी? हा व्यक्ती म्हणायचं का? नाही. मग तुम्ही म्हणाल सर व्यक्ती, मग त्याची उंची, असं का? असं आपण इथे त्या व्यक्तीसाठी पॉइंट दाखवणार आहोत. ऐंशी मीटर अंतरावर हा पी नावाचा व्यक्ती उभा आहे अशी कल्पना आपण केली. आता मला सांगा, ही जमीन आहे, हा सपाट पृष्ठभाग आहे, हा त्या रस्त्यावर उभा आहे, एक व्यक्ती एका चर्च पासून ऐंशी मीटर अंतरावर उभा आहे, बरोबर ना? मग मला सांगा, या इमारतीने, या चर्चने या रस्त्याशी हा केलेला अँगल कितीचा मापाचा बरं असेल? यस, चर्च असं असेल ना, बरोबर ना? का असं असेल, का असं असेल? बरोबर सरळ रेषेत असेल. म्हणजे किती मापाचा कोन तयार झालेला असेल? यस, मानसी ताई मेमाने म्हणतायत सर काटकोन केलेला असेल, नव्वद मापाचा कोन तयार झालेला असेल, बरोबर. कोणतीही इमारत त्याच्या जमिनीवरती जेव्हा आपण उभी करतो, उभी राहते, तेव्हा ती नव्वद अंश मापाचा कोन तयार करते, है ना, बरोबर. हे असं आपण विचारात घेऊया. म्हणजे इथे काटकोन तयार झालेला असेल. आता बछड्यांनो, ही व्यक्ती या चर्चकडे बघते, आणि चर्चकडे बघताना एक व्यक्ती एका चर्च पासून ऐंशी मीटर अंतरावर उभी आहे. त्या व्यक्तीने चर्चच्या छताकडे पाहिलं. छताकडे म्हणजे टोकाकडे. बघा, त्या व्यक्तीनं कुठं पाहिलंय? त्या चर्चच्या छताकडे पाहिलं. या व्यक्तीनं चर्चच्या छताकडे पाहिलं आणि छताकडे पाहत असताना आता मी याला जोडतोय, हे जोडलं, लक्षात घ्या, त्यावेळेस इथे कोन तयार झाला. किती मापाचा कोन तयार झाला? पंचेचाळीस अंश मापाचा कोन तयार झाला. हा पंचेचाळीस. आता उन्नत झाला. उन्नत का झाला? वरती बघितलं, बरोबर ना? ही जर माझी लाईन ऑफ विजन असेल, ही माझी लाईन ऑफ विजन आहे, ही लाईन ऑफ विजन आहे, बरोबर? या लाईन ऑफ विजनच्या मग नाही, ही माझी डोळ्याची रेषा आहे अशी, त्याला मी सॉरी, ही माझी क्षितिज समांतर पातळी आहे. आणि आता मी वरती बघतोय म्हणजे इथे ही लाईन ऑफ विजन झाली अशी, मी वरती बघतोय. येस, ही क्षितिज समांतर पातळी आहे, ही लाईन ऑफ विजन आहे, म्हणजे छताकडे पाहतोय. मग त्या ज्यावेळेस आपण छताकडे बघतोय चर्चच्या, त्यावेळेस साहजिकच ही व्यक्ती ज्यावेळेस या टोकाकडे बघते त्यावेळेस तिच्या पापण्या वरती उचलल्या जात आहेत, क्षितिज समांतर पातळीच्या वर, बरोबर ना? हे लक्षामध्ये घ्या. आणि त्यावेळेस जो कोन तयार होतो त्याला आपण उन्नत म्हणतो. म्हणून इथे किती मापाचा कोन तयार झाला? पंचेचाळीस. आता काय बरं विचारलं आपल्याला इथे? आपल्याला असं विचारलं तर चर्चची उंची किती? हे सुंदर आहे बघा आपलं हे मॅथमॅटिक्स. आता ह्या चर्चची उंची मोजणार आहे, या चर्चची उंची मोजणार आहे. आता मी इथं शॉर्टकटमध्ये असं लिहितो बघा, काय, a person is standing, a person is standing at a distance of eighty meter from a church looking at its top. The angle of elevation is of forty-five degree. Find the length of the church. इथं शब्द वापरला आपण let A B is the church, P is the person, P is the person. That A P is given, that equal to eighty meter, eighty meter. And we have to find out A B, A B. When the person observe the top of the church, at that time angle of elevation is forty-five degree. So the angle of elevation is forty-five degree मित्रांनो. Therefore measurement angle A P B is equal to forty-five degree.
So in triangle A, in triangle B A P, measurement angle B A P is equal to ninety degree. Measurement angle A P B is equal to forty-five degree. And we have to find out A B here. आता मला याच्यामध्ये काय बरं शोधायचं आहे? मला शोधायचं आहे A B. I find out A B. मला शोधायचं आहे. We have to find out A B. काय शोधायचं मला इथं? ए बी शोधायचं. ए पी मला माहिती आहे, हा अँगल मला माहिती आहे. आणि मग बाळांनो या राईट अँगल ट्रायंगलमध्ये, in this right angle triangle, this is the opposite side, this is the adjacent side. ही कोणासमोरची बाजू आहे, ही कोणाच्या लगतची बाजू आहे. मग काय बरं रेशो येईल? Yes, opposite side divided by adjacent side. काय बरं घडेल? वा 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 वा, पटकन. Yes, very good. अरे वा वा, अगदी बरोबर आहे. बऱ्याच जणांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केलाय, मस्तच. हं, यस, टॅन रेशो येईल. कोणता रेशो येईल? टॅन. हं, opposite side divided by adjacent side म्हणजे टॅन रेशो. झालं की नाही? आपण शिकलोय, अभ्यास केलाय, मस्त केलाय. ज्यांनी अद्यापही अभ्यासाला सुरुवात केलेली नाहीये त्यांनी करा. सुंदर दिवस आहे आजचा. यस मित्रांनो, यस. आता बघा, मग मी इथे काय म्हणेल? Tan forty five degree is equal to opposite side, nothing but A B, divided by adjacent side, nothing but A P. Tan पंचेचाळीस बरोबर याच्या समोरची बाजू कोण आहे? ए बी आहे. याच्या लगतची बाजू कोण आहे? ए पी आहे. आता फक्त मित्रांनो आपल्याला याच्यामध्ये व्हॅल्यू पुटअप करायच्यात. बोला बरं टॅन फोर्टी फाईव्हची value. Yes, what is the value of tan forty five? वा Anisha, very good. Tan forty five nothing but one. अगदी बरोबर आहे. यस, टॅन फोर्टी फाईव्ह म्हणजे काय? वन. Very good. अनेक मित्र, अनेक विद्यार्थी आमचे लाईव्ह आलेले आहेत. One is equal to A B. A B म्हणजे मला फाइंड आउट करायचं आहे. ए पी एटी दिलाय, therefore A B is equal to eighty into one means eighty meter.
And therefore height of church, height of church is equal to eighty meter. म्हणून चर्चची उंची बरोबर ऐंशी मीटर. म्हणून चर्चची उंची किती आली? ऐंशी मीटर आली. मित्रांनो, इतकं सोपं आहे. काय केलं हो मी इथे? फक्त एक डायग्राम काढली, डायग्राममध्ये माहिती बसवली. फार शॉर्टकटमध्ये लिहायचं, फार अगदी भापट पसारा काही लिहायचं नाही. ए बी चर्च आहे, पी is the person आहे, ए पी आपल्याला एटी मीटर दिलंय, बरोबर. हा अँगल ऑफ इलिव्हेशन तयार झाला, ते दाखवलं. मला ए बी शोधायचं आहे म्हणून मी विचार केला measurement angle A P B forty five दिलंय. मग मी या ट्रायंगलचा विचार केला. In triangle B A P measurement angle B A P is equal to ninety degree, measurement angle A P B is equal to forty five degree, tan forty five is equal to opposite side divided by adjacent side, nothing but A B divided by A P, one is equal to A B upon eighty. So A B is equal to eighty meter. Therefore height of church is equal to eighty meter. Yes. वा वा वा, बघा कळलंय का? ऋतुजा, अलगी, घोळवे, रंधवे, हं रंधवे अभ्यासाला लागलाय बरं का. व्हेरी गुड. गमे, तुके, yes. Vaishnavi Kumbhar, very good. Kendre Vaishnavi, हं yes, very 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 good. So height of church is nothing but eighty meter. मित्रांनो, अगदी सोपं आहे. आता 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 तुम्हाला मी आज काम देतोय. काय काम देतोय मी? तुम्ही काय करायचं, पेज नंबर मगाचे जे पान नंबर मी तुम्हाला सांगितले की नाही, त्यातली सगळी माहिती वाचायची. आता एक उदाहरण फक्त मी नमुना म्हणून घेतले आज. हं हे नमुना म्हणून घेतलेलं उदाहरण अभ्यासायचं, ती संपूर्ण माहिती वाचायची. याच्यापूर्वी जे फॉर्म्युले शिकवले ते अभ्यासायचे, अभ्यास करायचा. अं? आणि दररोजच्या नियमाप्रमाणे आता उद्यापासून आपण दररोजच्या लेक्चरला सुरुवात करणार आहोत. उद्याबरोबर तुमचं लेक्चर सव्वा नऊला स्टार्ट होईल आणि सव्वा दहाला संपेल. आजच्या दिवस मी तुम्हाला लवकर सोडतोय, है ना? यस. आणि आता इथून पुढे कंटाळा नाही, अभ्यास सुरू. यस मित्रांनो, येते लक्षात सगळ्यांच्या? वा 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 वा. दहावी बच्या, दहावी अच्या सर्व विद्यार्थ्यांनी जे जे आता या यूट्यूब चॅनलवर आहेत अशा सर्वांनी चॅनल सबस्क्राईब जरूर केलेला असेल.
लाईक केलेला असेल, कमेंट्स केलेला असेल, मागचे व्हिडिओ मी बघायला सांगितलेले होते ते बघितलेले असतील. हां, प्रत्येक शाळेचे अनेक टॉपिक शिकवून झालेले आहेत. परीक्षा होणारच आहे तेरा डिसेंबरला. राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षेची पहिली स्टेजची परीक्षा आहे. अभ्यास करायला सुरुवात करा त्या निमित्ताने. आणि उद्या हा टॉपिक आपण संपवतोय. ओके, धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. सगळ्यांनी स्वतःबद्दलचे ब्रीद वाक्य लिहा. बरेच दिवसातून विसरला तुम्ही, right? I am the best. आणि उद्या आपण पुन्हा नवीन जोमानं, नवीन ताकदीनं पुन्हा लेक्चरसाठी बसूया, लेक्चरसाठी येऊयात. यस मित्रांनो, उद्या एनर्जेटिक होऊन तुमच्यासमोर तुम्ही सुद्धा अभ्यास करून यस तयारीत राहायचंय. दोन लेक्चर होणार तुमचे, एक होणार N T Sचं आणि एक होणार Trigonometryचं. Trigonometryचं लेक्चर सुद्धा N T Sचे रिलेटेड आहेत, कारण त्याच्यावरती आपण word problem घेणारच आहोत, पण N T S E परीक्षेत काय विचारलं जातं तेही घेणार आहोत. आणि म्हणून म्हणून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या लेक्चरला कॉल करा. मध्ये एक तीन चार दिवस खंड पडलेला होता, थोडंसं काम होतं, यस, त्यासाठी दिलगिरी व्यक्त करतोय. उद्यापासून मात्र अविरतपणे तुमच्यासाठी शिवरकर सर पुन्हा तुमच्यासमोर येत आहेत. अभ्यास करा, अभ्यासाला सुरुवात करा. काही अडचण असेल तर निश्चितपणे सांगा, काहीही प्रॉब्लेम असणार नाहीये. यस, धन्यवाद सर्वांना. Thank you.